नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दख्खनचा राजा ज्योतिबा. दख्खनचा राजा म्हणजे ज्योतिबा दैवत आपले महाराष्ट्राचे कुलदैवत आहे आणि त्यामुळेच या दैवताला लाखो भक्त आहेत मानणारे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा. परंतु आपले हे कुलदैवत कोल्हापूरला आले कसे ते आपण थोडीशी माहिती जाणून घेऊयात. आपले हे जे दैवत आहे ज्योतिबाचे ते कोल्हापूरपासून साधारणतः पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावरती वाडी रत्नागिरी पर्वतावरती विराजमान आहे आपले दैवत. परंतु या ठिकाणी हे दैवत येण्याचे कारण त्याची एक गोष्ट आहे. हजारो वर्षापूर्वीचा काळ आहे, त्यावेळेला देवांचे राज्य नव्हते. लक्षात घ्या, देवींचे राज्य होते. अंबाबाई, महालक्ष्मी, काळूबाई, सप्तशृंगी अशा देवींचे राज्य टाईमला होते. आणि त्याच वेळेस रत्नासूर नावाचा एक राक्षस होता, महाभयंकर राक्षस. त्याने शंभू महादेवांची तपश्चर्या केली होती आणि अनेक वर आपल्याकडे घेतले होते. त्याच्याकडे वर अनेक असल्यामुळे तो ताकदवार बनला होता. कोल्हापूरच्या नजदीक असलेल्या जनतेस तो त्रास देत होता, साधू संतांना त्रास देत होता. अहो, सगळ्यांचे जीवन त्याने हैराण करून सोडले होते. एवढेच नाही तर त्याने देवींना सुद्धा त्रास देण्यास सुरुवात केली. अंबाबाई, महालक्ष्मी यांना त्रास देण्यास चालू केले. अंबाबाईने केदारेश्वरांना प्रार्थना केली. केदारेश्वरांची प्रार्थना केल्यानंतर देव आले त्या ठिकाणी, लगेच प्रसन्न झाले आणि सांगितले, मी वध करतो त्या राक्षसाचा. परंतु हा वध करण्यासाठी एका ताकदीचा उपयोग नव्हता, कारण त्याला वर हा महादेवाने दिला होता. त्यामुळे त्या ठिकाणी ब्रह्म, विष्णू आणि महेश या देवांनी सगळी सृष्टी निर्माण केली. हे तिन्ही देव एकत्र आले आणि केदारेश्वराचे रूप घेतले. म्हणजे ज्योतिबा या ठिकाणी देव आले. महाभयंकर युद्ध चालू झाले. अहो, या युद्धामध्ये काळभैरवनाथ होते, यांची सुद्धा सेना या युद्धामध्ये होती. यमाई देवी सुद्धा होत्या या ठिकाणी. घनघोर युद्ध झालं आणि या युद्धामध्ये, या सगळ्या युद्धामध्ये राक्षसाचा मृत्यू या ठिकाणी झाला. रत्नासुराचा मृत्यू या पर्वतावरती झाला, म्हणूनच या पर्वताला नाव वाडी रत्नागिरी हे पडले. राक्षसाचा मृत्यू झाल्यानंतर अंबाबाईने ज्योतिबाला सांगितले, हे देवा, तुमची नजर आमच्यावरती कायमची राहू द्या, या परिसरावरती नजर राहू द्या आणि माझ्या संरक्षणासाठी तुम्हाला या डोंगरावरती राहायला लागेल. आणि त्यामुळे ज्योतिबा देव या डोंगरावरती आले, या पर्वतावरती. जर आपण मंदिराचा विचार केला तर ह्या मंदिराचे तोंड हे दक्षिण दिशेला आहे की देवींच्या संरक्षणासाठी हे ज्योतिबाच्या मंदिराचे तोंड दक्षिणेला आहे. मंदिर फार जुने आहे, यादवकालीन मंदिर आहे. मूळ ते मंदिर आहे ते कराडजवळ किवळ म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी नावाजी बुवा साळुंके किवळकर यांनी हे मूळ छोटेसे मंदिर त्यांनी पहिले बांधले. त्याची अफाट भक्ती होती देवावरती. देव आणि भक्त असे एक नाते आहे की देवाला भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही, असे हे नाते आहे. आणि त्यांनी हे मूळ मंदिर त्या ठिकाणी बांधलं आणि त्यानंतरची ही दोन मंदिरे म्हणजे त्या ठिकाणी तीन मंदिरे आहेत, दोन मंदिरे आणि बाकीच्या मंदिराचे जे भव्य काम आहे, रामोजी शिंदे यांनी सतराशे तीस साली ह्या मंदिराचे सगळे काम केले. ग्वाल्हेरचे राजे हे होते ते, त्यांनी सगळे काम केले. ह्या मंदिराला फार वैशिष्ट्य आहे. ह्या मंदिराला खांब नाही, असं हे मंदिर उभं आहे बघा. ही ज्योतिर्लिंगाची ताकद आहे, केदारलिंगाची ताकद आहे. आणि ह्या पर्वताला पवनागिरी असे म्हणतात. पवनागिरी सुद्धा नाव आहे. आणि जर आपण मूर्तीचा विचार केला तर ही मूर्ती आहे ह्या दैवतेचा काळ्या पाषाणातून तयार केलेली मूर्ती आहे. चतुर्भुज मूर्ती आहे. हातामध्ये खड्ग आहे, डमरू आहे, पानपात्र आहे, त्रिशूळ आहे आणि अमृत सुद्धा हातामध्ये आहे आणि उपवान शेष आहे आणि त्यांचा शरीररक्षक हा काळभैरव आहे. आपल्या मूळ दैवतावर आपण विश्वास ठेवा आणि ज्या वेळेला आपण मंदिरात जाताल त्यावेळेला पहिले दर्शन तुळशीचे आणि हनुमंतरायाचे आपण दर्शन घ्यावे. हनुमंतांचे दर्शन आपण का घ्यायचे त्यामागचे कारण आहे. हनुमंत हे राम भक्त आहेत. सगळ्यात मोठी भक्ती ही हनुमंतांची आहे. राम हा विष्णूचा अवतार आहे आणि ज्योतिबा सुद्धा विष्णूचा अवतार आहे. त्यामुळे हनुमंताचे दर्शन घ्या आणि नंतर आपण बाहेरील कालभैरव आहेत शरीररक्षक त्यांचे दर्शन घ्या. त्या ठिकाणची कायमची ज्योत आहे बघा तेवत, त्या ज्योतीचे दर्शन घ्या आणि मग आपल्या दैवताचे दर्शन घ्या, ज्योतिबाचे दर्शन घ्या. मंदिरात गेल्यानंतर यमाई देवीला विसरू नका, त्या बहीण आहेत ज्योतिबाची. आणि ज्या वेळेला दर्शनास मंदिरात जाता पूर्ण श्रद्धा ठेवून आपण मंदिरात जा आणि ज्योतिबाच्या नावाने उंच आकाशात गुलाल उधळून आपण जर आपण मनापासून गुलाल उधळला तर आपल्यावर कितीही संकटे असू द्या, ते आपली संकटे गुलालाबरोबर वाऱ्याबरोबर वाहून जातील. एवढी ताकद या आपल्या कुलदैवताची आहे, म्हणजेच दख्खनचा राजा ज्योतिबाची आहे. कारण त्याचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर काही लोक म्हणतील देव काय तुम्हाला घरी येऊन मदत करेल का, परंतु तुम्हाला उदाहरण द्यायचे म्हटले तर भगवद्गीतेमध्ये एक अध्यायामध्ये भगवान श्री कृष्णाने स्वतः सांगितले आहे की देवाची जर तुम्ही मनापासून भक्ती केली असेल तर मी स्वतः त्या ठिकाणी येईल, प्रत्यक्ष त्याचा पुरावा सांगत आहे. त्यासाठी आपल्या कुलदैवतावरती विश्वास ठेवा. आपण जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या, कारण ही सृष्टी निर्माण करणारा तो आहे. ब्रह्म विष्णू महेश यांनी ही सृष्टी निर्माण केली आणि ह्या ज्योतिबाची ताकद आहे ती ब्रह्म विष्णू आणि महेशाची ताकद आहे. तुम्ही जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या, फक्त देवाचा गुलाल मनापासून आपल्या माथ्यावरती लावा. तुमच्यावरती कितीही संकटे येऊ द्या, सगळी संकटे दूर करण्याची ताकद ह्या ज्योतिबाच्या गुलालामध्ये आहे. तुम्ही आपल्या मुलाबाळांना घेऊन एकदा तरी याच तुम्ही आणि श्रद्धा ठेवा. अशी परिस्थिती निर्माण झाली. पाश्चात्य संस्कृती लोकांनी घेतल्यामुळे देवावरचा विश्वास लोकांचा उडायला लागला आहे. ज्योतिबाची पूजा तीन वेळा होते. अहो विशेष म्हणजे शनिवारची जी पूजा असते, आपले हे राजे घोड्यावरती बसलेले असतात. ह्या तिन्ही ज्या पूजा आहेत ह्या आपल्या डोळ्याचे पारणे फेडण्याजोगत्या आहेत. ज्योतिबाचा डोंगर सोंडेच्या आकाराचा आहे. ही माहिती आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.